त्यांच्या विचारांनी संपूर्ण महाराष्ट्र घडला असा अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज ज्यांची नुसती तलवारबाजी बघून लोक थक्क व्हायचे असे आपले मल्हारराव होळकर आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने प्रथा परंपरा मोडत काढत अन्याय विरुद्ध आवाज उठवला प्रत्येक मंदिराचा जीर्णोद्धार केला अशा आपल्या गणरागिनी पुण्य श्लोक होळकर आणि ज्यांनी संपूर्ण आयुष्यामध्ये एकही लढाई न हरता सला गाटरा लढाई जिंकल्या इंग्रजांना सळो किपाळ करून सोडला असे आपले चक्रवर्ती महाराजा यशवंतराव होळकर आणि ज्यांनी लिहिलेल्या संविधानावरती आजही संपूर्ण देशाची व्यवस्था चालते असे आपले भारतीय राज्यघटनेचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांच्यामुळे आज मी इथे उभे आहे अशा माझ्या क्रांतीज्योती सवित्रमाई फुले ज्योतिबा फुले या सर्व महामानवांना वंदन करून त्यांनी केलेल्या महान कार्यांना वंदन करून आलेल्या सर्व पाहुण्यांचे त्यांच्या टाळ्यांच्या गजरात मी पुन्हा एकदा स्वागत करते आज आपण इथे सगळे खऱ्या अर्थाने आपल्या साहेबांच्या सत्कारासाठी जमलो आहोत तरुणाईला आकर्षित करणार नेतृत्व तरुणाईला आकर्षित करणार नेतृत्व ज्यांचा फक्त आवाज कानावर पडला तरी पावलं थांबतात ज्यांचा फक्त सत्तेत नव्हता तरी सत्ता गाजवणारा सत्तेत नव्हता तरी सत्ता गाजवणारा आणि सत्तेत आल्यानंतर अख्ख्या महाराष्ट्राला वेळ लावणारे आपले गोपीचंद पडळकर साहेब गोपीचंद पडळकर साहेब एक व्यक्ती नाही तर तो एक विचार आहे आणि तो एक विचार नाही तर तो इतिहास असतो वर्तमान असतो आणि भविष्यकाळ देखील असतो सत्यासाठी नाही तर सत्यासाठी लढले आपले साहेब सत्यासाठी नाही तर सत्यासाठी लढले आपले साहेब साहेब एक नक्की सांगेन हजारो नेते पहिले पण तुमच्यासारखा कोणी नाही हजारो नेते पहिले पण तुमच्यासारखा कोणी नाही आणि तुमच्यासारखा कोणी असूही शकणार नाही असेच आपल्या सर्वांचे लाडके नेतृत्व महाराष्ट्राचे मूलक मैदानी तोपसनर आहे आपले आमदार गोपीचंद पडळकर साहेब आमदारपदी निवड झाल्याबद्दल मी प्रथम त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करते मला असं वाटतं

जय महाराष्ट्र जय मल्हार जय हिल्या!